ज्या महिलांच्या ओठावर हलक्या मिशा असतात तेव्हा त्याचा नक्की कोणता संकेत असतो? असे केस असणे चांगले असते का? याला काही आधार आहे का? ज्या स्त्रियांना नाकाखाली थोडे केस असतात. मित्रांनो, samudrik shastra हे एक असे भारतीय शास्त्र आहे की जे व्यक्तीच्या अवयव व शरीरावर आढळणाऱ्या काही विशिष्ट खुणावरून त्या व्यक्तीचा स्वभाव व नशीब याविषयी आगाऊ संकेत देते. प्रत्येक स्त्री पुरुषांनी हे अवश्य वाचावे. आज आपण आपल्याला त्या शरीराच्या निशाणीबद्दल सांगणार आहोत जे स्त्रियांसाठी खूप भाग्यवान आहे. तसेच आपण पाहणार आहोत की ज्या मुलींना मिशा असतात त्यांचा samudrik shastraत काय अर्थ आहे. आपण सर्व जाणतो की हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना घरातील लक्ष्मी म्हणतात. स्त्रीशिवाय घर रिकामे रिकामे असते. घरामध्ये स्त्री नसणे म्हणजे निव्वळ स्मशान होय आणि त्यांची पूजा देखील केली जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीचा जन्म हिंदू कुटुंबात झाला असेल तर लोक म्हणतात की लक्ष्मी घरी आली. तसेच जेव्हा एखादी मुलगी मोठी होते आणि तिचे लग्न होते तेव्हा ती पहिल्यांदा सासरी जाते तेव्हा लोक त्यावेळेसही म्हणतात की लक्ष्मी घरी आली, म्हणजेच स्त्रीच्या रूपात लक्ष्मी देवी आहे असे म्हणतात. असे पाहिले तर प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी सौभाग्य आणते, परंतु samudrik shastraत भाग्यवान महिलांची काही खास विशेष गुणधर्म किंवा वैशिष्ट्ये सांगितले गेले आहेत. विशिष्ट खूण शरीरावर असल्यास महिला आपल्या घराचा, कुटुंबाचा उद्धार करतात. मित्रांनो, या जगात महिलांचे फार मोठे योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधारस्तंभ माता लक्ष्मी त्याच घरात राहते ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर केला जातो. आज आपण असे काही संकेताबद्दल जाणून घेऊ शकतो की एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यवान असू शकते. शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की जर एखाद्या महिलेचे काही निवडक अवयव मोठे असतील तर ते आपल्या कुटुंबासाठी सौभाग्याची आणि सुंदर असतात.
खूप या व्हिडिओ
गुलाबी आपण जाणून आहोत. चांगले आरोग्य आणि मुलींचे चांगले वर्तन दर्शवतात.
त्या खास निशाण्यांबद्दल.
या स्त्रिया त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखाची काळजी घेतात आणि पूर्ण इच्छेने, श्रद्धेने त्यांचे काम पूर्ण करतात. महिलेच्या अंगावरील तीळसुद्धा आपल्याला बरेच काही सांगून जातात. हे तीळ कोणत्या ठिकाणी आहेत यावर त्यांचे चांगले वाईट लाभ अवलंबून असतात. महिलांच्या डाव्या गालावरील तीळ. ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असते ती स्त्री खाण्याची शौकीन असते आणि सर्व प्रकारच्या व्यंजनांचा आनंद घेते. अशी स्त्री तिच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली काळजी घेत असते. कुटुंबावर कितीही वाईट परिस्थिती आली असली तरीही अशा स्त्रिया डगमगत नाही. ही स्त्री खूप चांगले भोजन बनवते, ज्यामुळे तिचे कुटुंबीय तिच्यावर नेहमीच आनंदी असतात. त्याचप्रमाणे निशाणी क्रमांक 3, लांब नाक. ज्या स्त्रियांचे नाक लांब असते त्यांच्या अडचणी शांततेत सोडवण्याची एक अद्भुत कला असते. या महिलांना खर्च करण्याची आवड असते, परंतु त्यांच्याद्वारे होणारा खर्च कधीही निरुपयोगी नसतो. निशाणी क्रमांक 4, ज्या स्त्रियांची बोटे लांब असतात त्या खूप हुशार असतात. त्यांना वाचन आणि लेखनाची आवड असते. अशा स्त्रिया वायफळ खर्च कधीही करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले गेले तर ते दुप्पट करण्यासाठी त्या सर्वतोपरी प्रयत्न करतात. ह्यांचा पती आणि कुटुंब त्यांच्यावर नेहमी खुश असतात. निशाणी क्रमांक 5, गुलाबी पाय. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी आणि कोमल असतात आणि ज्या पूर्णपणे विकसित असतात त्या आपल्या पतीला नेहमी खुश ठेवतात. शेवटी जोडीदार आपल्या पत्नीकडून नेहमीच प्रेमाचीच अपेक्षा करतो आणि यामध्ये अशा स्त्रिया नेहमीच पुढे असतात. म्हणजेच एखाद्या पुरुषाने अशा महिलेशी लग्न केले तर ते नेहमी सुखी असतात आणि त्याला आपल्या पत्नीविषयी कोणतीही तक्रार नसते. निशाणी क्रमांक 6, पायांच्या तळव्यावर त्रिकोण. सामुद्रिक शास्त्रानुसार एकमेव अंतर्गत त्रिकोण पायावर असेल तर अशा महिला अनेक खोल रहस्यमयी महिला असू शकतात. महिलांच्या पायांच्या तळव्यामध्ये एक गुपित लपलेले आहे. ज्यांच्या स्त्रियांच्या पातळ पायावर त्रिकोणाचे चिन्ह असेल अशा स्त्रिया खूप हुशार आणि बुद्धिमान असतात. अशा स्त्रिया मोठ्या समजूतदारपणे कोणतेही कार्य सहजपणे करतात. म्हणजेच अशा स्त्रियांशी लग्न करणारे लोक त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही निराश होत नाहीत, कारण त्यांना एक हुशार पत्नी मिळते जी प्रत्येक कामात त्यांचे समर्थन करते. पुढील निशाणी क्रमांक 7, मोठे डोळे. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया या सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्व प्रकारच्या पुरुषांना आकर्षित करतात. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे असतात त्यांना हरणांच्या डोळ्यांची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमी मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनामध्ये कायम राहतो. अशा स्त्रियांना त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही कमतरता भासत नाही. निशाणी क्रमांक 8, डोळे. मोठे डोळे. ज्या मुलींच्या डोळ्यामध्ये समान अंतर असते आणि ते एकमेकांच्या जवळ नसून परंतु धनुष्यासारखे वाकलेले असतात, अशा स्त्रिया खूपच भाग्यवान मानल्या जातात. ज्या मुलींचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि आतील पांढरा भाग दुधासारखा शुभ्र असतो, अशा मुली आपल्या पतीचे भवितव्य चमकवतात. असे मानले जाते की जर मुलींची बोटे नरम आणि एकमेकांना लागून असतील तर ते देखील अतिशय शुभ निशाणी मानली जाते. निशाणी क्रमांक 9, सुंदर केस. ज्या स्त्रियांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात अशा स्त्रीला देवी लक्ष्मी माते समान मानतात. अशा स्त्रिया ज्या घरामध्ये जातात त्या घरात ही स्त्री तिचे नशीब घेऊन येते आणि तिच्या संपूर्ण परिवाराला श्रीमंत करते. अशा स्त्रीचे घर नेहमी पैशाने भरलेले असते. अशी स्त्री नेहमी तिच्या कुटुंबाला संपत्ती प्रदान करत असते. अशी स्त्री नेहमी तिच्या पतीला आणि कुटुंबाला कायम आनंदी ठेवते. निशाणी क्रमांक 10. समुद्रशास्त्रामध्ये अगदी केसांविषयी देखील बरेच खुलासे केलेले आहेत. चेहऱ्यावर ओठांच्या वरच्या भागावर म्हणजेच हलकीशी मिशी असलेल्या स्त्रियांबद्दल आता आपण बोलूया. असे केस पुरुषांच्या भाषेमध्ये आपण ज्याला मिशा म्हणतात. सामुद्रिक शास्त्रानुसार आज आपण ओठांना, स्त्रियांच्या ओठावर वरच्या भागावर जे लहानसे केस असतात अशा स्त्रीचा स्वभाव कसा असतो ते जाणून घेणार आहोत. अशा महिला आपल्या पतीसाठी चांगल्या की वाईट, त्यांना धनलाभ होतो किंवा नाही ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या ओठावर हलकेसे केस म्हणजेच दुसऱ्या भाषेत सांगायचे तर मिशा स्पष्टपणे दिसतात अशा महिला नरम स्वभावाच्या असतात. अशा महिला नेहमी त्यांचेच म्हणणे खरे करतात. पतीला खुश ठेवण्यामध्ये त्या कधीकधी अयशस्वी होतात. अशा स्त्रियांचा स्वभाव थोडासा उग्र असू शकतो. आपला मुद्दा खरा ठरवण्यासाठी अशा स्त्रिया कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया स्वतःच्या मर्जीने आपले कुटुंब चालवतात आणि जर कोणी त्यांच्या